SANGLI शहरातील 100 फुटी रोडवरील कुदळे प्लॉट येथे जागेच्या वादातून दोघा भावांवर हातोडा आणि दगडाने हल्ला करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी 9 जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची घटना ही रविवार दिनांक 17 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी जगदीश बाळासाहेब कुदळे, वय वर्ष 32, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जगदीश याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी 10 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या हल्ल्यात शुभम बाळासाहेब कुदळे, वय वर्ष 30 हा गंभीर जखमी झाला आहे. रफिक हशम मुल्ला, सलीम रफिक मुल्ला, यासीन रफिक मुल्ला, समीर रफिक मुल्ला, सईदा रफिक मुल्ला, हिना यासीन मुल्ला, शर्मिन यासीन मुल्ला आणि समीर याची पत्नी नाव माहीत नाही अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी शुभम कुदळे हा पोलीस मुख्यालयात सफाईचं काम करतो, तर जगदीश याचा मंडपचा व्यवसाय आहे. दोघेजण 100 फुटी रोडवरील कुदळे प्लॉट येथे राहतात. रविवार दिनांक 17 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास जगदीश आणि शुभम हे त्यांच्या कामगारांसोबत घरासमोर पत्र्याचे कंपाऊंड घालत असताना त्यांच्या शेजारी राहणाऱ्या संशयितांनी त्याला विरोध केला. यावेळी दोन कुटुंबियांमध्ये वाद वाढत गेला. यावेळी संशयितांनी बेकायदेशीर जमाव जमवून जगदीश आणि त्याच्या कुटुंबियांना जातीवाचक शिवीगाळ केला. हातात असणाऱ्या लोखंडी रॉड, काठ्या आणि दगड घेऊन शुभम याला ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड डोक्यात मारून गंभीर जखमी केले. संशयी यासीन मुल्ला यांनी जगदीश याच्या डोक्यात दगड फेकून मारत जखमी केले. त्याचबरोबर त्याच्यासोबत असलेल्या जमावाने दगड फेकून मारल्याने जगदीश कुदळे असे यांनी फिर्यादीत म्हटलेलं आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी 9 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.